शिरूर लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे गावभेट दौरे पूर्ण झालेले असून आज संध्याकाळी प्रचाराच्या तोफा या आता थंडावणार आहेत. दोन्ही उमेदवार एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत. या दरम्यान सर्वसामान्यांचे मूलभूत प्रश्न नेमके कोणी मार्गी लावले आणि विद्यमान खासदारांचा जनसंपर्क किती आहे, अशा विविध प्रश्नांसंदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
आपण आत्ता आलो आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे व महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव यांच्यामध्ये आता प्रचाराच्या एकदम शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण सर्वसामान्य मतदारांकडून जाणून घेणार आहोत की अमोल कोल्हे हे संसदेमध्ये शेतकऱ्यांच्यासाठी जाऊन गळ्यात माळा घालून, कांद्याच्या माळा घालून प्रश्न विचारतात, त्याविषयी तुमचं काय मत आहे?
ज्यावेळेस शेतकऱ्यांना गरज होती त्यावेळेस प्रश्न नाही मांडले. ज्यावेळेस निवडणुकीची वेळ आली त्यावेळेस त्यांनी अंतिम टप्प्यामध्ये कांद्याच्या प्रश्नाचं वरती आवाज उठवला. पण ज्यावेळेस अवकाळी पाऊस झाला, ज्यावेळेस शेतकऱ्यांना खरंच गरज होती की आमच्या बांधावरती येऊन कोणीतरी आमच्या डोळ्यातले अश्रू पुसले पाहिजे, त्यावेळेस कोणता खासदार इथं आलं नाही. त्यावेळेस आमचे महायुतीचे उमेदवार माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी इथं येऊन खरोखर शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसून गारपिटीच्या वरती प्रश्न राज्य सरकारकडे मांडून, केंद्र सरकारकडे मांडून त्याच्यासाठी शेतकऱ्यांसाठी गारपिटीचे भरघोस अशा प्रकारची मदत मिळवून दिली.
90 लाख रुपये
ही खरी शिवाजीदादांची इथे हे कामाची पावती आहे.
कामाच्या बद्दल.